नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारमधील मंत्री छगन भुजबळ यांना मोठा धक्का बसला आहे. भुजबळांविरोधातील दोन हजार एकवीसचं बेनामी मालमत्ता प्रकरण पुन्हा सुरू करण्याचे आदेश विशेष न्यायालयाने दिले आहे. याआधीचा खटला रद्द करण्याचा मुंबई उच्च न्यायालयाने दिलेले आदेश मेरिटवर नसून केवळ तांत्रिक मुद्द्यांवर असल्याचं विशेष न्यायालयाने स्पष्ट केलं आहे. त्यामुळे मंत्री छगन भुजबळ यांच्या अडचणीत पुन्हा वाढ होणार आहे. दरम्यान मुंबई आणि नाशिक येथील बेनामी मालमत्ता प्रकरणी भुजबळ कुटुंबियांविरुद्ध आयकर विभागाने दोन हजार एकवीस मध्ये कारवाई सुरू केली होती. या प्रकरणी विशेष न्यायालयाने छगन भुजबळ, पंकज भुजबळ आणि समीर भुजबळ यांना समन्स बजावलं होतं. मात्र सत्र न्यायालयाच्या आदेशाला भुजबळ कुटुंबियांनी उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. त्यानंतर डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये त्यानंतर डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये उच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाने खटला रद्द करण्याचे आदेश दिले होते. मात्र मुंबई उच्च न्यायालयाने दिलेले आदेश मेरिटवर नसून केवळ तांत्रिक मुद्द्यांवर आधारित असल्याचे म्हणत विशेष न्यायालयाने हे प्रकरण पुन्हा सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे मंत्री छगन भुजबळ यांच्या अडचणीमध्ये मोठी वाढ होणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. एवढंच नाही तर खासदार आमदारांच्या प्रकरणांसाठी असलेले विशेष न्यायाधीश सत्यनारायण नावद सत्यनारायण नावंदर यांनी खटला पुन्हा सुरू करण्याचे आदेश देताना खटला पुन्हा सुरू करण्याचे आदेश देताना म्हटले की उच्च न्यायालयाने खटला रद्द करताना या प्रकरणातील तथ्ये किंवा खटल्याच्या गुणवत्तेचा विचार केला नाही. उच्च न्यायालयाच्या आदेशाचे अवलोकन केल्यानंतर खटला रद्द करण्याचा निर्णय केवळ तांत्रिक आधारावर देण्यात आला होता, असं यावेळी ते म्हणाले. मात्र या सर्व प्रकरणामुळे मंत्री छगन भुजबळ यांच्या अडचणीत मोठी वाढ होणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.